समर्थ. तर आपण करणार आहोत आज मटरचा उपमा. तर रोज चमचमीत उपमा खाऊन आपल्याला कंटाळा येतो. चमचमीत म्हणजे ज्यात आपण मसालेदार बनवतो, हळद, भरपूर अशी हिरवी मिरची अशा प्रकारे बनवतो. तर इथे आपण साधा उपमा बनवत आहोत. त्यामध्ये आपण फोडणीला हवं तेवढं तेल घेतलं, जिरं मोहरी घेतली, कांदा चांगला परतून घ्यायचा लालसर होईस्तोवर आणि मटर परतवायचे. कांदा परतल्यावर मटर घालायचे आपण. मटरसोबत तुम्ही बिर्याणी पुलावचा भाज्यासुद्धा ॲड करू शकता, त्यामध्ये पण खूप छान व्हेरिएशन आणि रंग येतो त्या भाज्यांमुळे पण. तर अशा प्रकारे त्या भाज्या घातल्यावर पण खूप सुंदर वाटतो उपमा. आणि इथे तुम्हाला जेवढा उपमा करायचा तेवढं रवा घेऊन तुम्ही त्या तेलावर चांगला रवा परतवून घेतला आपण. थोडी कोथिंबीर, रवा परतल्यावर सुगंध आला ना रवाचा, थोडासा ल रवा चांगला भाजून घ्यायचा. ज्याप्रमाणे आपण रवा लाडूला भाजतो त्याप्रमाणे रवा चांगला भाजायचा. त्यामध्ये अर्धी कोथिंबीर घातली, अर्धी आपण वरून घालणार आहोत, कारण फोडणीमध्ये पण कोथिंबीरीचा अर्क उतरतो, कोथिंबीरचा स्वाद चांगला लागतो. तर अर्धी कोथिंबीर आता घातली आपण आणि हे कोमट पाणी आपण करायला ठेवलेलं, जेणेकरून आपला उपमा हा लगेच शिजतो आणि अगदी सुटसुटीत होतो, त्याच्या अशा गुठळ्या तयार होत नाही. तर अशा प्रकारे आपण कोमट पाणी घालून अर्ध्याच्या वर उपमा आपला शिजत आला की त्यामध्ये आपण चमचाभर दही घातलेलं आहे. दह्यामुळे पण उपम्यावर लिंबू घालायची गरज पडत नाही मग, आणि दह्याने स्वादही चांगला येतो उपम्याचा आणि दह्यामुळे सुद्धा उपमा सुटसुटीत होण्यास मदत होते. आणि अशा प्रकारे दही हलवून घेतलं आपण चांगल्या प्रकारे आणि जी अर्धी कोथिंबीर होती आपल्याकडे ती आपण त्यामध्ये घातली आणि उपमा असा चांगला शिजत आला. आपण झाकण ठेवलेलं नाही आहे आणि अशा प्रकारे आपला हा उपमा तयार झालेला आहे. जसजसा तो थंड होईल तसा तो कोरडा होत जातो. तर पहा किती छान असा कोरडा उपमा तयार झाला आपला मटारचा. तर सजावटीसाठी मी चीज किसून घालणार आहे थोडंसं. तुम्हीसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर चीज घालू शकता. आणि थोडी बारीक शेव आणि कोथिंबीर घालून आपण सजावट सजावट करत आहोत. इथे तुम्ही डाळिंबाचे दाणेसुद्धा वरून घालू शकता, जेणेकरून उपमा खूप सुंदर दिसेल आणि खायला पण छान लागेल. अशा प्रकारे जरा सजवलेला उपमा असला की खाणाऱ्यालासुद्धा खूप छान वाटतं, खावासा वाटतो. तर नक्की करून बघा असा मटरचा उपमा दही घातलेला. त्याची टेस्ट पण खूप साध्या उपम्यापेक्षा आपल्या वेगळी लागते.
फक्त यामध्ये थोडं जिरं जास्त घाला म्हणजे आणखी स्वाद येतो. तर नक्की करून बघा आणि सांगा कसा झाला ते. आता बाजारातसुद्धा भाज्या मटार येऊ लागले आहेत.